चांद को चांदनी मुबारक रात को नया चांद मुबारक फलक को सितारे मुबारक सितारों को बुलंदी मुबारक और आपको हमारी तरफ से ईद मुबारक आपको और आपके परिवार को गुरुवार अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतात रमजान साजरी करण्यात आली नाशिकमध्ये ही सर्वत्र उत्साहात रमजान ईद साजरी झाली नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांच्या निवासस्थानी जेतवन नगर बुद्धविहारातील अनुयायी मनसे शहर सरचिटणीस अशोक मुर्तडक माजी नगरसेवक सुदाम कोंबडे आदी मित्र परिवार यांनी उपस्थित राहून एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा देत शिरखुर्माचा आनंद मनसोक्त लुटला नागपूर शहरामध्ये नामांकित व्यक्तिमत्व सर्वांना मदत करणार सर्वांना सहकार्य करणार म्हणजेच सगळ्यांचे असे लाडके मामा सलीम बाबा शेख माझे नगरसेवक माझे स्थायी समिती आज खऱ्या अर्थ आम्ही सर्वजण बाबांना इच्छा शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत खरोखर त्यांचं खूप चांगलं काम आहे खूप मोठं काम आहे म्हणूनच सगळ्या जाती धर्माचे लोक आज त्यांना त्यांच्या घरी येऊन शुभेच्छा देत आहेत आणि आजसुद्धा आम्हीसुद्धा आपल्या शहराचे माजी महापौर माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय अशोक भाऊ मुथ आणि मी स्वतः इथं मामांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि इथं जे नागपूर पंचकृषीमधील सर्व ज्येष्ठ नागरिक सुद्धा मामांना शुभेच्छा देण्यासाठी आले मामा खरोखर तुम्हाला ह्या ईदच्या सणाच्या निमित्तानं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीन, वतीनं माझ्या पाथर्डी पंचकृषीच्या वतीनं कोंबडी परिवाराच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक